नमस्कार मंडळी, अभिनेत्री जुई गडकरी ही सध्या ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेतून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करते. अभिनेत्रीने तिच्या आयुष्यात अनेक चांगले वाईट काळ अनुभवलेत. याबाबत स्वतः तिने एका मुलाखतीत माहिती दिली. पुढचं पाऊल या मालिकेच्या वेळी जुई गडकरीला रुमेटॉइड ऑर्थरायटिस आणि प्रोलॅक्टिन ट्यूमर यासारख्या जीवघेण्या आजाराचा सामना करावा लागला होता. 7 ते 8 वर्ष औषधोपचार करूनही ती यातून बरी होत नव्हती. शेवटी स्वामींचे नाव घेऊन योग साधनेने तिने या आजारावर मात केली. पण या सगळ्या प्रवासात अभिनेता प्रसाद लिमये याने तिला खूप मोलाची साथ दिली आणि या आजारातून तिला बाहेर काढण्याचा यशस्वी प्रयत्न सुद्धा केला. प्रसाद लिमये आणि जुई गडकरी यांनी पुढचं पाऊल या मालिकेत एकत्र काम केलं होतं. तेव्हापासून या दोघांची घट्ट मैत्री आहे. त्यांच्या मैत्रीबद्दल बोलताना जुई म्हणाली, माझ्या मित्राने प्रसादने मला पूर्णपणे या आजारातून उभं केलंय. प्रसाद आणि माझा भाऊ यश या दोघांनी मला या आजारपणातून बाहेर काढलं आणि मला एक वेगळाच विश्वास मिळवून दिला. दरम्यान जुई गडकरीला काही दिवसापूर्वीच कावीळ हा आजार झाला होता. त्यामुळे तिने ठरलं तर मग या मालिकेतनं काही काळासाठी ब्रेक घेतला होता. आता पुन्हा एकदा ती ठरलं तर मग या मालिकेत दिसणार आहे. तर जुई गडकरीच्या अभिनयाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.